पण मस्त आली एकदम खळखळ. हे पहा, मस्त भाजी झाली आपली. आता काय करू आपण, याच्यातनी एक एक मासे सोडून देऊ. पहिल्यांदा चम्मच काढून घेतो ना, म्हणजे कसं सर्व साईडनं मासोया बसल्या पाहिजेत ना. आधी मोठ्या मोठ्या टाकून घ्यायच्या मासोया, म्हणजे त्याचं तोंड थोडंसं असं जाडसर असते ना, तर ते शिजल्या पाहिजे. शिजायला टाइम लागतात. मग बारक्या काय होते, बारक्या मग गजगज होतात. त्यासाठी अगोदर मोठ्या मोठ्या मासोया जे असतात ते सोडून घ्यायच्या अशा. आणि एकच वेळ फिरवणी द्यायची आहे बरं आपल्याला. हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आशूच्या पप्पांना आणले मासोया, मासोया आणले. आता ते धुवून राहिले, घासू राहिले. चला दाखवतो. नदीची मासोई आणली. एका इकडे मस्त मांजरा पण बसेल आहेत. हे पहा कशा गुणानं बसल्या. पयाली पयाली निरा निरा नांदीच लागल्या ते मासोयाच्या. बा आशूच्या पप्पांना मस्त नदीच्या मासोया आणल्या बरं, एकदम गावरान मासोई आहे. आतापर्यंत मस्त मासोयाची वाट पाहत बसली हे मांजर ना. आता एक साइड बसून राहिली, मस्त झोप घेऊन राहिली. एक मासोई खाल्ली तिनं मस्त. ते दुसरी तर निरा टपेलच आहे भुरी, ते पण मस्त गाडी खाली बसेल आहे. खिपलं काढू राहिले मासोयाचे. असे खिपलं काढले की नाही मासोईचा वास नाही येत, भाजीचा वास नाही येत. ते सर्व खिपलं काढून घ्या लागतात. मस्त चम्मच घेतला त्यानं, लगेच खिपलं काढू राहिले. नाही चम्मच कायले, चाकू होय, चम्मच असला तर चालते, चाकू असला तर चालते. मोठीच्या मोठीच मासोई आहे मस्त. हे दुसरी प्लेट आणून दिली तुम्हाला काढायसाठी. दुसरी मास अशी पॉश धुवा लागते एकदम मस्त चकचक. धुवा हो साजरी, <laughs> जोर लावा साजरा, मस्त खिपला काढा पटकन पटकन भाजी करू मस्त. नदीचेच मासे खाऊ आज मस्त, झणझणीत रश्श्याची भाजी करून मस्त खाऊ. आता आशूचे पप्पा मस्त मासोई घासू राहिले. त्याचा काही वांदा नाही, एक परी मस्त चकचक धुतात. फक्त मांजराच लय त्रास देऊ राहिल्या. संध्याकाळचा टाइम झाला, आता लेकरं पण येतात शाळेतून, शाळेत गेले आशू नारू ते पण आणल्याबरोबर म्हणतील बापरे आरू तर असा म्हणते की मासोई त्याला लयच आवडते, पायाला आवडते, खायला नाही आवडत. ते मासोई म्हणते तोंडाची ना, म्हणते तोंडाची त्याच्यासोबत खेळत बसते. मग त्याला म्हणतो वास येते ना रे हाताचा, ऐकत नाही निरा, खेळतच बसते त्याच्यासोबत. मांजरा काही गोट नाही घेऊ राहिल्या, इकून तिकून इकून तिकून फिरूनच राहिल्या निरा. असे खिपलं निघले मस्त बारीक बारीक लहान लहान दिसतात ना. आता एवढे तर काढले त्यानं धुवून, आता बाकीचे अजून ते डबलच्या पाण्यानं दोन तीन पाण्यानं धुवा लागतील. तर मंडळी शाळेला झाली आता सुट्टी, आमचे आशू नारू आले. हे पा कोणते फटाके आणले माय हो, पैसे कोण दिले ते तुला? तिकडे दिसले होते का? हा अरे बापरे, तेही आणले काय? हो दे, त्या काय आणलं मग? अरे पप्पानं पाय ना काय आणलं, पाय ना काय आणलं होय.
हे फटाके कायले आणले रे बापा, हे नको आणत जाऊ ना.
बोलतो.
पहिले लेकर है पहिलं म्हणते मम्मा देऊन नाही राहिला ना. कपडे काढले बाबू ते दे ठेवून. आता मासोयाचे असे पोट फोडू राहिले कारण की त्याच्या अंदर पित्त गित्त असते ना, त्यासाठी हे पाहिजे असं खराब निघते ते सर्व काढून घ्यायला लागते पोटातलं. थोडंसंच कापा लागते चाकून, नाही तर लहान लहान जर असल्या ना मासे तर ते तसे पण असे फोडल्यासारखे केले की फुटून जातात. असे काढायला लागतात माशाचे असे पद्धतशीर पोट फोडले की बरोबर निघते त्यातलं. मग आता असं कापा लागते पद्धतशीर. ह्या बा मासोईतला असा फुगा निघते, जे नदीतली मासोई असते ना असा फुगा निघते, हा सर्व काढून टाका लागते. हे कडू कडू असते त्यासाठी खराब असते ते. ऑक्सिजन घ्यायचं असते तो फुगा जो असते ना मासोईचा ऑक्सिजन घ्यायचं असते. मस्त चकचक धुतल्या हे पा किती मस्त धुतल्या, एकदम क्लीन झालंय. आणि आता हेच मासोई मस्त याची भाजी मस्त लागते, एकदम चवदार लागते. जेवढ्या चकचक धुतल्या ना तेवढ्या मस्त लागतात. सर्व काढून घ्या मस्त. हे बघा कशा एकसारख्या मस्त दिसू राहिल्या, मस्त दिसू राहिल्या की नाही. आयुषचे पप्पा म्हणतात चला झालं म्हणतात आता मासोया धुवून झाले मस्त चकचक झाले, आता भाजी कर म्हणतात पटकन सटकन, लय भूक लागली म्हणतात. तर चला मग आता मस्त मसाला गिसाला काढून घेतो, कारण की या भाजीसाठी आपल्याला मसालाच काढावा लागेल. आरू काही गोट नाही घेऊ राहिला, शाळेतून आला त्याला म्हणली कपडे काढ कपडे काढ, कपडे काही काढून नाही राहिले, फटाकेच फोडून राहिला. काढ बाबू कपडे, लेकरं ऐकतच नाही, कायच करावं काही समजतच नाही. लय नाही गेली वाटते बाई. चला आता हे नदीचे मासे बनवण्यासाठी आपल्याला मसाला करायला लागेल ना तयार, कारण की त्यानंच भाजी एकदम मस्त होते. तर आता पहिले मासे झाकून ठेवतो, काऊन का माशा लागतात ना त्याच्यासाठी. तर कांदा घेऊ कापून, मी दोन कांदे घेतले बरं, लहान लहान आहेत म्हणून मी दोन कांदे घेतले. कांदे झाले आता कापून आपले. तवा केला मी, म्हणजे गॅस चालू केला, तवा मस्त गरम झाला, मस्त सुकसुक आवाज येऊ राहिला. आता कांदा टाकल्यावर थोडस याच्यात तेल टाका लागेल, तेलानं काय होते आपला कांदा लवकर भाजला जाते थोडस. आता कांदा भाजेपर्यंत लसण पण काढून घेतो एक साइड, लसणाचे फोत्र काढून घेतो. आपला कांदा मस्त भाजून झाला, कलर आला कांद्याले. आता लसण पण काढून झाला एक साइड. एका इकडे खोबरं पण भाजून घेतो, खोबरं भाजूनच घ्यायचं आहे. खोबऱ्यानं काय होते मस्त भाजी होते अशी भाजली की. अद्रकचा तुकडा घेतला तो धुवून घेऊ, कारण की मी कधी अद्रक सांबार घ्यायचा असला की मस्त धुवून घेतो. एखादा टोमॅटो पण भाजीत टाकतो ना तर धुवून घेत असतो, माती लागेल असते ना त्याले, त्याच्यासाठी. आता आपल्याला हे कापून घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे. एक चम्मच जिरं घेतो मी मसाल्यातनी, आपण जो मसाला वाटून राहिलो ना त्यातनी एक चम्मच जिरं घेतलं मी. आता सगळ्यात पहिले हे वाटून घेतो.
मसाला झाला वाटून. आता जे मासे धुतले होते ना हे ते पाण्यात टाकून घेतो एक वेळ. शेवटी थोडस म्हणजे कसं ते मुरल्या ना तर त्याचं थोडस खराब पाणी निघालं, तर एक वेळ आणखीन पाण्याने चांगल्या चकचक पाण्याने धुवून घेतो मी. हे पहा अशा. मग आता थोड्याशा खराब होत्या, आता मस्त झाल्या एकदम चकचक झाल्या. हे पहा किती मस्त. तेल संपलं होतं, आणलं आता तेल काढून घेऊ कॅनीतनी. कैचीनं कापून घेतलं म्या पद्धतशीर. भला भेव लागते असं वाटते, नाही पळाव खाली तेलाची पन्नीच्या पन्नी, मोठा धाक आहे. अर्धा किलोची पन्नी आहे ना, सांडली तर काय करा. चला आता तेल पण काढलं, गॅस चालू केला मी. तीन माप तेल घेतो टाकून, मस्त सनसन गरम होऊ देतो बरं. हा वाटेल मसाला तेलात मी सोडून देतो. तेल मस्त गरम झाला आपला. सर्व मसाला घेतला मी टाकून. आता चम्मच ना मस्त फिरून घेतो, मस्त परतून घेऊ मसाला कलर येईपर्यंत. आणि जेवढा जेवढा कलर बदलला की नाही आपल्या मसाल्याचा तेवढी भाजी मस्त लागते. मसाला तयार झाला, मस्त लाल लाल कलर झाला, तेल पण सुटलं मसाल्याले. मसाल्याला तेल सुटलं की समजून जायचं की आपला मसाला तयार आहे भाजी करायसाठी. तर चला आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आता थोडीशी हळद टाकतो, थोडीशी हळद टाकून घेऊ. हा घरचा मसाला आहे, मसाला टाकून घेतला मी वाटलेला, आणि मिरची पावडर. आता एक वेळ फिरून घेऊ. फिरून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे, आपण जो मसाला वाटला होता ना तर त्या मसाल्याचं पाणी टाकून घेऊ. असं एक वेळ झाकण ठेवून देऊ, नाही मग काय होते, आपण झाकण जर नाही ठेवलं तर मसाल्याची वाफ सबनच्या सबन निघून जाते, मग भाजी चांगली नाही होत, त्यासाठी झाकण ठेवावं लागते. चला आता झाकण काढू ना, नाहीतर मग खालून जाऊन जाईन सबन. आता चम्मच न फिरून घेऊ आपण असं. हा मसाला मस्त तयार आहे आपला. आता काय करू आपण, याच्यात पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जेवढं भाजीला पाणी लागते तेवढं टाकून घ्यायचं. बस झालं. मासोईले जास्त पाणी नाही टाका लागत. मासोईले कसं जे नदीची राहते ना मासोई, त्यासाठी ते मासोईलेच पाणी सुटत असते, तर पाणी थोडंसंच करायचं आहे. हे पहा किती मस्त ग्रेव्ही आली, तर्री आली आपल्या भाजीले. मसाला जेवढा चांगला झाला तेवढी आपली भाजी मस्त होते आणि तर्री पण एकच नंबर येते. एक उकळी येऊ देऊ ना भाजीले, मस्त खै खै उकळी येऊ देऊ, म्हणजे कसं एकदम हे मासे जे आहेत ना ते मस्त झाले पाहिजेत त्यासाठी. चला मस्त उकळी पण मस्त आली एकदम खै खै. हे पहा मस्त भाजी झाली आपली. आता काय करू आपण, याच्यातनी एक एक मासे सोडून देऊ. पहिल्यांदा चम्मच काढून घेतो ना, म्हणजे कसं सर्व साईडनं मासोया बसल्या पाहिजेत ना. आधी मोठ्या मोठ्या टाकून घ्यायच्या मासोया, म्हणजे त्याचं तोंड थोडंसं असं जाडसर असते ना, तर ते शिजल्या पाहिजे. शिजायला टाइम लागतात, मग बारक्या काय होते, बारक्या मग गजगज होतात. त्यासाठी अगोदर मोठ्या मोठ्या मासोया जे असतात ते सोडून घ्यायच्या अशा. आणि एकच वेळ फिरवणी द्यायची आहे बरं आपल्याला, एकच वेळ फिरवायचं, कारण की मासोया कशा हे एका वाफीतच होत असतात.
भाजीला काही जास्त आपल्याला उकळी येऊ द्यायची नाही आहे. मस्त पद्धतशीर झाली आपली मासळी पण शिजली. आता गॅस करतो बंद. आता आपली मस्त नदीची मासळी तयार आहे खायासाठी. आता मस्त एक भाकर टाकतो ज्वारीची आणि मस्त जेवतो आता. चला मग आता हे भाजी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आजचे हे नदीच्या मासळीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक पण करा आणि सपोर्ट पण करा बरं.